खासदार सुधाकर शृंगारे यांच्या उदगीर येथे भेटीगाठी कार्यक्रमात हैबतपुरे महाराज यांच्या निवासस्थानी भेट दिली. त्यावेळी माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी बोलताना सांगितले की यावेळी लातूर लोकसभेत सर्वाधिक लीड ही उदगीरमधून असेल असा दावा केला आहे. तसेच यावेळी उदगीरमध्ये आमचा विरोधक कुणीही राहिलेला नाही, यामुळे शृंगारे साहेबांचा विजय निश्चित आहे असेही त्यांनी सांगितले.
नेते गोविंदाजी केंद्रे साहेब, या ठिकाणी राहुलजी केंद्रे, आमचे तालुक्याचे शहराचे सर्व अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, आता मी सर्वांचे नाव घेऊ शकतो परंतु सर्वच आमचे शिष्टमंडळ असलेले सर्व पदाधिकारी, जिल्हा प्रदेश सर्व पदाधिकाऱ्यांच्या समवेत आज खासदार साहेबांचा घर चलो अभियान अशा पद्धतीचा दौरा उदगीर शहरामध्ये सुरू आहे. निश्चितच आम्हाला विश्वास आहे की दोन हजार एकोणीस मध्ये सत्तेचाळीस हजाराची लीड होती, परंतु आता मला वाटत नाही की आता उदगीरमध्ये कुठलाही विरोधक आमच्यासाठी शिल्लक राहिलेला नाही. म्हणून शृंगारे साहेबांचा विजय हा निश्चित आहे आणि निश्चितच या ठिकाणी भरभरून मला वाटतंय की यांना आपण आता जी लीड गेल्या वेळेस आपण अटीतटीच्या सामन्यामध्ये लीड दिली होती खासदार साहेब, आणि आता लातूर जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या मतदारसंघामध्ये सर्वाधिक लीड उदगीरमधून राहील अशा पद्धतीचा विश्वास या ठिकाणी आम्ही देऊ. निश्चित रूपाने विजय हा भारतीय जनता पार्टीचा आहे. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आणि चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वामध्ये सुधाकर शृंगारे हे शंभर टक्के विजयी झाल्याशिवाय राहणार नाहीत, हा विश्वास आम्ही उदगीरकरांच्या वतीने या ठिकाणी देतो.